हा मोर्चा शांततेत आहे. शांततेतला मोर्चा तुम्ही आत्मसात करण्याचा आणि लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. जर नाही केला तर आम्ही क्रांती कशी करणार आहेत हे आमच्या बाप्पांनी पहिलं दाखवून दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा विचार केला नाही. मग आम्हाला आरक्षण देताना तुम्ही कसला विचार करताय हा देखील प्रश्न उभा राहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आम्ही. अहो, रात्रीमध्ये क्रांती घडवलेली आहे. आता तर आम्ही दिवसावर रस्त्यावर उतरलोय आणि दिवसा रस्त्यावर उतरल्यानंतर तुमची रात्र होणारच नाही, कारण का आम्ही आहे पुढं. आम्ही तुम्हाला आता ताकीद देतोय की आमच्या जे काही मागण्या आहेत ते मागण्या पूर्ण करा, अन्यथा तुमच्या खुर्च्या खाली करा. मग आम्ही बघू कसं चालवायचंय ते, कारण का पहिलं पण राज्य आमच्या बाप्पांनी चालवलेलंच आहे. राजश्री ताई आज 8 दिवसापासून उपाशी आहे. तिच्या डोळ्यातून पाणी येत आहे, जे रडतीये, तिथे तर पडतीये, महिला उपाशी आहे. आजपर्यंत ज्यांनी आरक्षण केलं ते काय होतं कसं होतं माहिती नाही, पण आज बहीण जेव्हा रस्त्यावरती बसतीये तरी सुद्धा तुमच्या बुडाला आग लागत नाही. इतके बोलले असते पण शिव्या देण्याची वेळ नका, कारण का हा शांततेत मोर्चा आहे. नाही तर आम्हाला सगळंच जमतं, कारण का आम्ही मराठ्याच्या वाघिणी आणि मराठ्याच्या वाघ आहेत. पुन्हा एकदा सांगते, सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आज नांदेडमध्ये हा मोर्चा आहे, येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर निघाल आणि जेव्हा महाराष्ट्रभर निघाल ना तेव्हा महाराष्ट्र पेटून काढू आणि छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये तुम्ही मग यायला घाबराल आणि आम्ही तुम्हाला येऊ देणार नाहीत. कारण का आता सांगतोय 17 सप्टेंबर पर्यंत वेळ दिलेला आहे, तोपर्यंत मागण्या मान्य करा, अन्यथा तुम्ही तुमच्या खुर्च्या खाली करालच आणि करायला लावाल. आमच्यामध्ये तेवढी ताकद आहे, ते ताकद दाखवून देऊ. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांनी शांततेत हा मोर्चा पार पाडायचा आहे आणि आपल्या ताईंना, आपल्या सर्व समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संघटनेचा, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा.